nareshmhaske च्या उमेदवारी विरोधात भाजप आक्रमक झालेली आहे. भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी अर्ज भरण्यासाठी जाणार नाहीयेत असं कळतंय. नवी मुंबईमधील भाजप कार्यकर्ते अर्ज भरण्यासाठी जाणार नाहीयेत अशी भूमिका घेण्यात आली आहे. गणेश नाईकांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न सुद्धा सुरू आहे. फडणवीस आणि बावनकुळेंकडून नाराजी दूर करण्याचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती समोर येते आहे. तर नवी मुंबईमध्ये आपल्याला आता भाजप आणि शिंदेंची शिवसेना यांच्यामध्ये संघर्ष पाहायला मिळतोय. शिंदेंच्या शिवसेनेकडनं ठाण्यामध्ये nareshmhaske यांना उमेदवारी जाहीर झाली आणि त्यानंतर आता नवी मुंबईमध्ये शिंदेंची शिवसेना विरुद्ध भाजप असा संघर्ष आपल्याला उफाळून येताना दिसतोय. आणि त्यासाठी आता भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडनं गणेश नाईक यांची समजूत काढण्याचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती समोर येते.